Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आखाडा नगरपालिकेचा या आमच्या रायगड मिररच्या विशेष कार्यक्रमामध्ये मी संतोष दळवी आपलं स्वागत करतो. आज आपल्या स्टुडिओमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कर्जत नगरपालिकेच्या थेट उमेदवार प्रतीक्षा लाड आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की कर्जतमध्ये नेमक्या काय समस्या आहेत आणि कर्जतविषयी त्यांचं नेमकं काय विजन आहे हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार प्रतीक्षाताई, रायगड मिररमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
मी पहिल्यांदा तुम्हाला तुमचा थोडक्यात मी परिचय करून देतो. प्रतीक्षा लाड यांची नुकतीच सनद आली आहे. त्यांनी लॉ केलं आहे आणि एक वकील म्हणून झालेले आहेत. त्यांनी B L S L L B हे doctor D Y Patil college Navi Mumbai येथून शिक्षण घेतलं आहे. शारदा मंदिर, शिशु मंदिर, अभिनव ज्ञान मंदिर असा त्यांचा बारावीपर्यंतचा कर्जतमधला शिक्षणाचा प्रवास आहे. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये त्यांनी महिलांसाठी एक विधानसभेच्या निवडणुकीपासून त्यांनी कॅम्पेन सुरू केलं होतं. त्या संद तिथून त्यांच्या राजकारणाचा पाया घातला आहे. ह्या बाबीही आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. हा प्रश्न प्रतीक्षा लाड तुम्हाला असा आहे की वकील झालात, मग तुम्हाला राजकारणामध्ये येण्याची इच्छा का निर्माण झाली?
अ, सगळ्यात पहिले तर आज राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंती आहे, तर मी विनन विनम्र अभिवादन करते आणि तुमच्यामार्फत एक सांगू इच्छिते आपल्या सर्व मातांना, सगळ्या माता भगिनींना की जसं जिजाऊंनी आपल्या महाराजांना घडवलं तसं आपण आपली पिढी घडवूया आणि स्वामी विवेकानंदांचे जे आचारसरणी होती, विचारसरणी होती, ती नक्कीच आपण आचरणात आणूया. आपल्या युवा पिढीसाठी तर ते खूप इन्स्पायरिंग होतं आणि आपण नक्कीच त्याच्याकडनं एक बळ घेतलं पाहिजे, त्याच्याकडनं एक शिकलं पाहिजे.
प्रतीक्षाताई, तुम्ही रा आधी आता वकील झालात आणि मग राजकारणात आलात, तर मग राजकारणाची तुम्हाला इच्छा कशी तयार झाली?
मी लहानपणापासूनच हे सगळं पाहत आली की माझे वडील कसं राजकारणात वावरतात, एक समाजकारण होतं. माझ्या वडिलांचं नेहमी एक समीकरण राहिलेलं आहे की राजकारणापेक्षा समाजकारण जास्त झालं पाहिजे आणि जर आपण ह्या समाजात येतोय, आपण समाजात राहतोय, जर आपण समा तर आपण एक सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे. समाजाप्रती आपलं एक प्रेम हवं आणि थोडंसं काहीतरी कार्य करण्याची इच्छाही हवी. त्याच्यामुळे मी हे लहानपणापासून पाहत आलेली आहे. आणि जसं मी एक म्हणतात की आपल्याला जसं थोडंसं क हां बाळकडू जसं कळायला लागतं, थोडंसं एक मॅच्युरिटी लेवल येते, तेव्हा जेव्हा मला जाणवलं आणि माझ्या वडिलांनी नेहमी आम आमच्यासाठी एक सामाजिक जाणीव नेहमी करून दिली.
बाळकडू.
म्हणजे जरी आम्ही एका आमदाराच्या घरात वाढत असलो तरी दुसऱ्यांच्या घरात कसं वावरणं असतं, संस्कार काय असतात किंवा कसं आपलं वागणं असलं पाहिजे मोठ्या लोकांच्या सोबत, लहानांसोबत, हे सगळं आम्ही लहानपणापासून पाहत आलो. मग मग ते माझा भाऊ असेल, बहीण असेल, मग त्याचमार्फत मी कुठे ना कुठेतरी थोडंसं एक राजकारणाच्या संपर्कात आली किंवा ते राज संपर्कात येण्यापेक्षा आमच्या घरातच ते होतं. मग ती थोडीशी आवड निर्माण झालेलीच होती. जसं माझं लॉ सुरू झालं, मी दोन हजार चौदापासून पूर्णपणे राजकारणात सामील झाले. त्याच्यामध्ये मला थोडे थोडे एक्सपिरियन्स येत गेले की कसं असतं राजकारणात, कसं वावरावं लागतं किंवा आपण कशी भूमिका ठेवायची असते, आणि त्यातूनच ते बाळकडू मिळालंसुद्धा. आणि एक मला स्वतःला आवड आहे समाजकारणाची. मला स्वतःला अशा असं नेहमी वाटतं की सामाजिक बांधिलकी आपण जपायला हवी आणि जर राजकारणात येऊन ती सामाजिक बांधिलकी जपता येते किंवा राजकारणासोबत मला काहीतरी कार्य करता येतं तर नक्कीच काय हरकत आहे.
एक महिला उमेदवार आहात तुम्ही, तर महिलांसाठी काय विशेष
मी
करण्याची इच्छा आहे तुमची?
हो, मी सगळ्यात पहिले आपण महिला दिनाचा इथेच एक कार्यक्रम केलेला, तेव्हा आपण एक डिस्कशन पॅनल बनवलेलं, तेव्हा मी बोल एक वाक्य बोललेली की मी नेहमी महिलांसाठी कार्यरत राहणार. मी स्वतः एक महिला आहे आणि मला असं वाटतं की महिलांना अजून तितके हक्क मिळत नाही आहेत. पन्नास टक्के आरक्षण मिळालं, महिलांची वाहवा होते, पण अजून तितके हक्क मिळालेले नाही आहेत. महिला कर्तव्य करत असतात, त्यांच्याकडनं कर्तव्य करून घेतली जातात, पण हक्क अजून तितके दिले जात नाही आहेत. तर मी ज जोपर्यंत आहे आणि मी जोपर्यंत काही करू शकते तोपर्यंत मला महिलांसाठी नेहमी करायचं आहे. मग त्या माझ्या महिला भगिनी सुरुवात कुठून होते की अगदी लहानपणापासून, मग त्यांच्यासाठी काय करता येतील, त्यांच्यासाठी काही नवीन योजना येतील, ज्या न्यूली बॉर्न असतात, ज्यांचा नुकताच जन्म झाला असतो, तर आपल्या सरकारकडनं किंवा अशा काही विविध योजना असतात की त्यात आपण त्या लहान लहान मुलींना काहीतरी योजनेंचा लाभ घेऊन देऊ शकतो. नंतरचा एक वयोगट येतो की ज्यात शिक्षणिक म्हणजे शैक्षणिक वयोगटात बसणार आहे की ज्या स्कूल गोईंग आहेत, कॉलेज गोईंग आहेत, त्यांच्यासाठी मला काय करता आलं तर मी नक्कीच करेल ह्या योजनांचा. आणि त्याच्यानंतर एक येतं की जॉब जॉब ऑपॉर्च्युनिटीज. तर मला आपण असं प्रॉमिस देऊ शकत नाही, पण मी माझ्याकडनं हंड्रेड पर्सेंट ट्राय करणार आहे जॉबसाठी किंवा आपल्या महिलांना काहीतरी उत्पादनाचं एक साधन मिळावं, मग ते घरी बसून एक बचत गटामार्फत असू दे किंवा अजून काही असू दे, तर असं काही माझ्याकडे योजना असतील किंवा मला कोणी असं योजनांचा एक इन्फॉर्मेशन देणारा असेल किंवा ह्या योजनांचा आपल्या महिलांना लाभ घेता येत असेल तर मी नक्कीच आपल्या महिलांना ते देऊ इच्छिते. आणि त्याच्यानंतर एक येतं की ज्या माता भगिनी की ज्यांची मुलं असतात आणि त्यांना घरी बाहेर जाऊन काम करता येत नाही, त्यांना घरी बसल्या बसल्या जेव्हा मुलं स्कूलमध्ये जातात, शाळेत जातात, मग तेवढा मधला काळ मिळतो त्यांना, मग त्याच्यामध्ये कुठेतरी त्यांना काम करायची इच्छा असते, त्याचासुद्धा मला विचार आहे. आणि एक असं पण वाटतं की महिलांसाठी राजकारण फार ओळखीचं नाही आहे किंवा महिला थोडंसं दूर असतात, तर मला ना एक नगर परिषद काय म्हणजे आपल्या नगर परिषदेची इमारत सगळे बाहेरून बघतात, पण आतमध्ये येऊन कामकाज कसं चालतं याचा मला एक छोटासा अनुभव माझ्या त्या लहान लहान मुलांपासून जे काही असतील ते मोठ्या माणसांपर्यंत द्यायचं आहेत. जनरली कसं असतं, पुरुषांचं येणं जाणं असतं पालिकेमध्ये, नगरपालिकेमध्ये, नगर परिषदेमध्ये, पण महिलांचं कधी नसतं. महिलांचं कामकाज एखाद्या पुरुषा थ्रू होतं किंवा मला अचानक फोन येतो, ताई मला असा असा दाखला हवा आहे, मिळेल का, मला माहीत नाही कसं करायचं. तर मला नक्कीच त्याची एक सांगड घालून त्यांना एक छोटीशी त्यांची एक अर्धा तासाची भेट असेल नगर परिषदेमध्ये, म्हणजे हा नवीन उप उपक्रमच म्हटला जाईल की शाळकरी मुलं असतील किंवा एक कॉलेज गोईंग जे यूथ आहे त्यांना मला नगर परिषदेची थोडीशी ओळख करून द्यायला नक्कीच आवडेल.
दुसरा एक प्रश्न आहे की कर्जतमध्ये ह्याची नेहमी चर्चा केली जाते की कर्जत नगरपालिकेमध्ये नेहमीच लाडांचेच उमेदवार असतात, तर मग नेमकं काय सांगू शकशील?
मी इतकंच म्हणू शकेल की आत्ताही इलेक्शन्समध्ये जेव्हा पक्षाचं काम चालू असतं की कोणाला तिकीट मिळणार कोणाला नाही, तर ह्या प्रोसेसमध्ये मी स्वतः होती की मीटिंग्ज होत्या आमच्या आणि त्याच्यामध्ये आम्ही कधीच किंवा मी एक म्हणते की भाऊंची भूमिका कधी अशी नव्हती की सगळं लाडांनाच मिळालं पाहिजे. आम्ही जाहीर सभा घेतल्या, आम्ही मीटिंग्ज घेतल्या आणि त्याच्यामध्ये भाऊंनी नेहमी हे केलं की नुसतं लाड म्हणून बोलू नका, जर तुमच्याकडे खरंच काम करण्याची इच्छा असेल तर तुम्ही या. लाड आहेत म्हणून तुम्हाला घ्यायचं नाही हाही आमचा स्वभाव नाही आणि लाड आहेत म्हणून तुम्हाला घ्यायचं नगर परिषदेमध्ये किंवा तिकीट द्यायचं हाही आमचा स्वभाव नाही. तुमच्याकडे गुणवत्ता असेल तर तुम्ही यालच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजूनपर्यंत आम्ही नगराध्यक्ष पद असू दे किंवा नगरसेवक पद असू दे, आम्ही विविध जे काही आहेत आपले कार्यकर्ते आहेत किंवा विविध लोकं आहेत त्यांच्याकडे बसत होतो किंवा त्यांच्याशी बोलणं करत होतो की कोण उभं राहू शकतं, कोण उमेदवार आहे. पण प्रत्येक वेळी कसं असतं की असं नसतं की एक लाडच पुढे आला पाहिजे किंवा आमच्याच घरातला पुढे आला पाहिजे, पण एक कार्यकर्त्यांची भूमिका असते. मी आजही म्हणेल की असं काही डिसायडेड नव्हतं की मीच नगराध्यक्षपदाची उमेदवार असणार. जेव्हा आपण सुद्धा पॅनलला बसलेलो तेव्हा काही असं डिसायडेड नव्हतं. मला तेव्हासुद्धा विचारला गेलेला प्रश्न जेव्हा आपण बाहेर बसलेलो की तूच नगराध्यक्षपदाची उमेदवार असणार, तेव्हाही म्हटलेलं की नाही, माझं असं काही डिसायडेड नाही आणि मी असं काही बोलूनही दाखवलं नाही किंवा भाऊंचीही अशी इच्छा नव्हती. पण कसं असतं दादा की जेव्हा कार्यकर्ते असतात ना त्यांची एक भूमिका असते, त्यांची एक इच्छा असते आणि त्या इच्छेनुसार आपण सुद्धा विचार करावा लागतो. आणि मी सगळ्यात पहिले तर माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना धन्यवाद म्हणेल की दादा एवढ्या यंग एजमध्ये, एवढ्या तरुण वयामध्ये त्यांनी मला संधी दिली. ते आजही म्हणजे ह्यापूर्वी जेव्हा लाड साहेबांनी जेव्हा त्यांना विचारलं की आपला उमेदवार कसा असला पाहिजे ते तुम्ही डिसाईड करा, तुम्ही ठरवा, पण त्यांनी माझं नाव नेहमी पुढे केलं, माझ्यासाठी एक भूमिका घेतली. म्हणजे ह्यातूनच कळून येतं की सगळ्या कार्यकर्त्यांचं किती प्रेम आहे भाऊंवरती आणि पूर्ण लाड परिवारावरती.
नेमके काय मुद्दे असतील?
प्रचाराचे मुद्दे मी असं म्हणेल की आम्ही किंवा आमचा पक्ष सत्तेत होता आणि सत्तेत असताना आम्ही कर्जतमधला भरपूर विकास केला. मी स्वतः काही समस्या घेऊन गेली आणि त्याचं निवारण झालंसुद्धा. तर विकास हा आमचा आधीपासूनचा एक प्रचाराचा मुद्दा होता आणि नेहमी राहणार. विकास आपण कितीही क करो तो कमीच असतो. आज ना उद्या नेहमी काळानुसार गरजा वाढतात, लोकसंख्या वाढते, आपली जे काही सोर्सेस असतात त्याच्यावरती थोडा ताण येतो. मग नक्कीच आपल्याला थोडासा विकास हा मुद्दा असणारच आहे. पण त्याचसोबत आम्ही विविध मुद्दे ठेवलेले आहेत. मग ते जेव्हा महिलांसाठी काही आहेत, काही आहेत जे पुरुष वर्गासाठी आहेत, काही शाळकरी मुलं असतील किंवा पाणी असेल, हे असेल. आत्तापर्यंत मुबलक आपण पाणी पुरवठा करतो आहोत, रस्ते चांगले होत आहेत. आजही मला किती लोकं भेटतात की जे कर्जतमध्ये खूप वर्षानंतर आले आहेत आणि ते नक्की म्हणतात की बापरे, हे कर्जत आहे हे नक्कीच ओळखू शकलो नाही आम्ही. खूप डिफरन्स आलेला आहे, खूप विकास दिसतो आहे आपल्याकडे, पण कुठेतरी पाण्याचा दबाव कमी असतो. तर मी हे जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या आपण थोडंसं कमी, हां, जो कमी दाब असतो किंवा कुठे हे होऊ शकतं, लिकेज होतं, ह्याचा टाळण्याचा किंवा हे सुधारण्याचा नक्कीच प्रयत्न असेल आमचा.
कमी दाबाने, कमी दाबाने. अ, कर्जतमध्ये मग अजून नेमक्या किती समस्या आहेत?
मला असं वाटतं कर्जतमध्ये खरं तर कसं होतं, कर्जत काही अगदी मोठ्या लोकसंख्येचं किंवा अगदी असं मोठं नाही आहे. आपली नगर परिषद मला असं वाटतं जास्त सम समस्या हे निगेटिव्ह पॉईंट बोलण्यापेक्षा आपल्याकडे काय कमी आहे हे बोलूयात. समस्यांपेक्षा एक असं असतं की समस्या असं म्हटलं की आपण विचार करतो सोडवू शकतो की नाही, पण तेच कमतरता असतील.
नाही, म्हणजे आता तुम्ही जे आता तुम्ही जे सांगितलं की कमी दाबाने पाणी पुरवठा होतो, तर मग आपण त्याच्यावर काय सोल्युशन काढता येईल का ते बघूया.
हं.
मग असं अशा अनेक अ, समस्या असू शकतील, तर मग त्या नेमक्या काय आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला काय काम करायचं आहे?
हो, ते हो, नक्की, नक्की, नक्की. मी असं म्हणेल की जो पाण्याचा प्रश्न आहे, मी स्वतः काही सोसायटीजमध्ये बसलेली आहे जिथे पाण्याचा प्रेशर कमी असतं, त्याच्यामुळे पाणी मुबलक प्रमाणात ते येत नाही आहे किंवा महिलांना त्रास होतो आहे. तर मला नक्की तो एक जो मुद्दा आहे तो नक्कीच मला सॉर्ट करायचा आहे किंवा त्याच्याबद्दल काहीतरी विचार करून काहीतरी एक ॲक्शन करायची आहे. कारण की स्वतः माझी बहीण त्या सोसायटीमध्ये राहते आणि तिच्या थ्रू पण मला कळतं. मग जर माझ्या बहिणीला असा त्रास असेल तर नक्कीच या कर्जतमध्ये माझ्या किती बहिणी आहेत, किती वहिन्या आहेत की ज्यांना हा त्रास सोसावा लागत असेल.
पण मग सत्तेत पंधरा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, तर मग असं वाटतं तुला की समस्या सोडवण्यात राष्ट्रवादी काँग्रेस कमी पडली?
नाही, मला असं कधीच वाटत नाही, कारण की निश्चितच निश्चितच विकास झालेला आहे. मी आजही म्हणेल दादा की तुम्ही रस्ते पहा, काँक्रिटीकरण झालेलं आहे, पाणीसुद्धा मुबलक प्रमाणात येतं. कुठेतरी प्रेशरचा एक इश्यू असतो. मी असं म्हणेल की अगदी काय आपली हायटेक नाही आहे ना, त्याच्यामुळे थोडा एक प्रॉब्लेम येणारच आहे. मी नेहमी आदर्श घेते एक नवी मुंबई सिटीचा. ती एक वेल प्लॅन सिटी आहे. ती एवढी वेल प्लॅन आहे की त्याच्याकडे त्या समस्या फार कमी आहेत आणि असतील तरी थोड्याफार प्रमाणात आहे. मग त्या प्रमाणात आपलं कर्जत फार छोटं आहे आणि नक्कीच आपण ह्या त्रुटी सुधारू शकतो किंवा आपण सॉर्ट करू शकतो.
आता कर्जतचं नेमकं व्हिजन तुमच्या डोळ्यासमोर काय आहे?
मी इतकंच म्हणेल, कर्जतचं विजन माझ्या डोळ्यासमोर इतकंच आहे की स्वच्छ सुंदर कर्जत आहे, ते मला अजून अजून प्रभावानं स्वच्छ आणि सुंदर करायचं आहे. लोकांचं आरोग्य सुधारण्यासाठी जी आपण स्वच्छता मोहीम जी करतोय किंवा जे कचऱ्याचं वर्गीकरण झालं ते खरंच खूप प्रभावीशील होतं. त्यातून खरंच खूप फरक आला. आपण खत निर्मितीसुद्धा करतो आहे त्याच्यामार्फत. तर मी असं म्हणेल की अजून स्वच्छता, काही ठिकाणात थोडी स्वच्छता मला कमी वाटते. मी मी स्वतः जाते तिथे कमी वाटते मला, ते नक्कीच सुधारायचं आहे की अजून स्वच्छता आणाली, स्वच्छता आणली, मुबलक पाणी आलं तर नक्कीच आरोग्याचे प्रमाण, जे काही आरोग्य असतं लोकांचं ते नक्कीच चांगलं होणार. सो एक त्यातल्या त्यात हे तीन प्रॉब्लेम्स तर आपण सॉल्व्ह करतो आहे आणि नक्कीच त्याच्यानंतर एखादा नवीन योजना असतील तर मी तर नेहमीच म्हणते की आपल्याकडे नगर परिषदेवरती आपण डिपेंड असतो, ते ठीक आहे पाण्यासाठी किंवा काय, पण आपण जे आपल्याकडे कोकणामध्ये म्हणजे आपल्या ह्या भागात किंवा कोकणामध्ये जो जोरदार पाऊस पडतो, किती जोरदार पाऊस पडतो, त्याचा आपण कुठेतरी एक उपयोग करू शकतो. शेवटी पाण्याच्याही जे सोर्स असतात किंवा पाण्याचं आहे त्याच्यावरती एक ताण येतो, पण तेच आपण आपल्याकडनं आपल्याकडे पडणारा जो पाऊस आहे त्यात रेन वॉटर हार्वेस्टिंग हा प्र हा जर आपण प्रोजेक्ट केला तर ह्याचा खूप फायदा होईल आपल्याला आणि आपल्या येणाऱ्या पिढीसाठी सुद्धा आपण पाणी वाचवतोय कुठेतरी. ही एक नवीन संकल्पना माझ्या डोक्यात आहे.
पालिका प्रशासनामध्ये सुसूत्रता येण्यासाठी तिकडे घरपट्टी किंवा पाणीपट्टी ह्या अशा वाढलेल्या आहेत, तर मग मतदारांना काय नेमकं तुम्ही आश्वासित कराल?
मध्ये जे काही झाला, जो इश्यू झाला की पाणीपट्टी वाढ जे झाली की ते, तर ते आपण पुन्हा व्यवस्थित सगळं त्यांच्या ज जे नगरसेवकांचं बोलणं झालं त्यांच्या सभेमध्ये त्यांनी सगळं ते सॉर्ट केलेलं आहे. तर मला असंच वाटतं की कधी कधी कसं असतं की आपण विकासाच्या दृष्टीने एखादं पाऊल उचलायला जातो, पण ते प्रत्येक वेळेस त्याच पद्धतीने होईल असं नसतं. शेवटी लोकांची पण एक मनस्थिती असते, लोकांचा पण एक भूमिका असते की त्यांचं कसं हवं, तर नक्कीच आपण त्या बाबतीत विचार केलेला होता आणि ते आपण कमीही केलं. जसं आपण आणि स्वतः आपले राष्ट्रवादीचे नगरसेवक त्यात आघाडीने होते की नाही, कमी झालीच पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण कामसुद्धा केलं आणि ते व्यवस्थित झालं.
या होत्या थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रतीक्षा लाड. त्यांनी एक स्वतःचं अस्तित्व आपल्याला ह्या मुलाखतीतून दाखवलं आहे की आमदार कन्या म्हणून नाही किंवा एक लाडांचीच उमेदवार म्हणून त्यांनी त्यांचा मुद्दा नाही तर एक स्वतःचं वेगळं अस्तित्व त्यांनी आपल्याला ह्या मुलाखतीत दाखवून दिलेलं आहे. त्यांनी आपण अनेक प्रकारचे वेगळ्या प्रकारचे प्रश्न त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला, पण तेवढ्याच पोटतिडकीने ते प्रश्न त्यांनी तेवढ्याच उत्तर चांगल्या प्रकारे दिलेलं आहे. तुम्हाला थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून प्रतीक्षाताई खूप खूप रायगड मिररकडून शुभेच्छा.
तुम्ही शुभेच्छा दिलात, मला इथे बोलवलं, माझ्यासाठी एवढा वेळ दिलात, मी तुम्हाला धन्यवाद बोलते. आणि तुमच्यामार्फत मी एकच सांगू इच्छिते की युवतींना, महिलांना सपोर्ट हवा आहे आणि तो नक्कीच मला तुमच्यामार्फत मिळाला. सगळ्यात पहिल्या डिस्कशन पॅनलला मी ह्याच टेबलवरती बसले होते, इकडेच बसले होते आणि आज एक नगराध्यक्ष पदाची उमेदवार म्हणून मी इथेच बसला आहे. तर मी पर्सनली तुम्हाला धन्यवाद बोलते की तुम्हीसुद्धा मला इतका माझ्यात इतका विश्वास ठेवलात आणि बोलवलात. Thank you so much.
आपण तुर्तास इथे थांबतोय. पुन्हा भेटूया एका नवीन पाहुण्यासह. धन्यवाद.